नागपंचमीच्या सणाला अनेक घरांमध्ये पुरणपोळी किंवा विशिष्ट प्रकारच्या गोड पदार्थांची प्रथा असते. आज आपण आगळी वेगळी आणि पौष्टिक रेसिपी पाहणार आहोत, जी तुम्ही नागपंचमीच्या नैवेद्यासाठी किंवा सणाच्या जेवणासाठी बनवू शकता. आजची ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे आणि कमी वेळेत तयार होते, त्यामुळे गृहिणींचा वेळसुद्धा वाचतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आपण. नमस्कार, सविताज किचनमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवत आहोत घडीची पोळी आणि पौष्टिक खीर. हे एक परिपूर्ण आणि स्वादिष्ट संयोजन आहे जे तुम्हाला तुमच्या सणाची रंगत वाढवेल. अगोदर मी एक कप असा गव्हाचा जो लापशीचा रवा घेतो, जाड आहे तो घेतला आहे एक कप आणि तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे 2 ते 3 पाण्याने. अशा पद्धतीने चोळून चोळून धुतल्यामुळे त्यातली धूळ वगैरे अशी निघते. 2 ते 3 वेळा मी धुवून घेतला आहे हा लापशीचा रवा आणि आत्ता आपण ह्याला शिजवून घेऊयात. गॅसवर ठेवला आहे, एकीकडे गरम पाणी ठेवलं आहे. गरम पाणी टाकायचं आहे, मग पटकन आपला लापशीचा रवा शिजतो आणि वेळही वाचतो. तर अशा पद्धतीने मी त्यात 1 कप लापशीचा रवा तर 5 कप असं पाणी टाकलं आहे. तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. जर नैवेद्यासाठी करत असाल तर मीठ नाही टाकलं तरी चालेल. तर आता हे आपल्याला 20 मिनिटात शिजतो हा लापशीचा रवा. मध्यम ते बारीक गॅसवर झाकण ठेवून शिजवायला ठेवूया आणि एकीकडे पीठ मळून घेऊया आपण. पिठामध्ये मीठ मिक्स करून घेतलं आहे. 1 चमचा असं तूप टाकायचं आहे. तुपाचं मोहन थंडच टाकायचं आहे. पिठामध्ये छान चोळून चोळून लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली घडीची पोळी खुसखुशीत होते आणि चवीला सुद्धा खूप छान लागते. नक्की बनवून पहा ह्या पद्धतीने. आणि तूप लावून घेतलं आहे. तूप सगळ्या पिठाच्या कणाकणाला लागलं पाहिजे असं चोळून चोळून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे हा पिठाचा. जास्त घट्ट नाही, जास्त पातळही नाही, असा पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि बनवून घेतल्यानंतर हा पिठाचा गोळा 10 मिनिटासाठी साईडला ठेवूया आणि आपण लापशीचा रवा आहे तो शिजलाय का पाहू. तेल लावून थोडंसं बाजूला ठेवूया. लापशीचा रवा शिजला का ते पाहून आपल्याला त्यामध्ये गूळ चिरून टाकायचा आहे. तर हा लापशीचा रवा छान शिजला आहे 20 मिनिटात बारीक गॅसवरच. आणि आपल्याला ह्यामध्ये आता आपल्या आवडीनुसार गूळ टाकायचा आहे. कमी टाका किंवा थोडा जास्त टाकला तरीही चालेल. 1 कप रवा किंवा अर्धा कप गूळ असाही चालेल, पण मी 1 कप असा गूळ घेतला आहे, त्यामुळे ही खीर खूप स्वादिष्ट लागते गोड अशी. आणि हा गूळ वितळून घ्यायचा आहे आपल्याला बारीक आचेवरच आणि त्यात तूप टाकायचं आहे थोडंसं, 1 चमचाभर टाकलं आहे. छान असं गूळ विरघळून घ्यायचं आपल्याला यामध्ये.
झाकून ठेवायचं 5 मिनिटासाठी. आणि विलायची पावडर आणि जायफळ पावडर टाकायची आहे आपल्याला यामध्ये फ्लेवरसाठी. नुसती जायफळ पावडर टाकली तरीही चालेल. तर मी इथं सुक्या मेव्याचे काप घेतले आहेत, खोबरं, मनुके आणि बदामचे काप टाकले आहेत. तर तुम्ही टाकू शकता किंवा ऑप्शनल आहे, नाही टाकलं तरी चालेल. इकडे पीठ चांगलं आपलं भिजलं आहे. तर याचा लिंबा एवढा गोळा घेऊन आपल्याला ह्याची लहान अशी पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून घेताना थोडंसं पीठ भरभरून घ्यायचं, म्हणजे छान अशी पोळी आपली गोल अशी होते आणि पोळपाटाला चिकटत नाही. जर तुम्ही तूप लावून केली तरीही चालेल. तर अशा पद्धतीने पोळी मी लाटून घेतली आहे. आता ह्या पोळीवर आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावून घ्यायचं आहे आणि निम्म्या भागावर आपल्याला अर्ध्या भागावर खसखस पेरून घ्यायची आणि ड्रायफ्रूटसुद्धा टाकायचे आहेत. तूप लावून घेतलं आहे, ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. ही घडीची पोळी अजून एकदा दुमडून घ्यायची बदामचे काप टाकून. लहान लहान बदामचे काप केले आहेत आणि त्यात टाकले आहेत थोडेसे. आणि घडीची पोळी आपली ही तयार आहे. अजून एक बनवून दाखवते, तुम्ही बघू शकता. गोल अशी बनवून घ्यायची आपल्याला, छोटी बनवून घ्यायची आहे, जास्त मोठी नाही बनवायची. आणि ह्याच्यावर तूप पसरवून घ्यायचे, म्हणजे खूप छान लागते ही घडीची पोळी वाफवून. कधी कधी नागपंचमीच्या सणाला कोण कोण तळून घेत नाहीत किंवा भाजून घेत नाहीत, म्हणून ही पहिली प्रथा आहे की वाफवून अशा घडीची पोळी आणि खीर बनवायचे. तर तूप लावून खसखस आणि बदामचे काप टाकले आहेत. आता तूप लावून खसखस पेरून घेतले आहे आणि बदामचे काप टाकून घेऊया आपण. दुमडून घेतली आहे घडीची पोळी. अशाच पद्धतीने आपण सगळ्या बाकीच्या राहिलेल्या सुद्धा घडीची पोळी बनवून घेणार आहोत आणि सगळ्या बनवून झाल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आता आपण वाफवून घेऊया. 15 ते 20 मिनिट लागतात, खूप जास्त वेळ लागत नाही. अर्ध्या तासात आपला हा नैवेद्य तयार होतो. अर्धा ताससुद्धा नाही, 15-20 मिनिटातसुद्धा होऊ शकतो. आपण लापशीचा रवा जर कुकरला लावला, 3 शिट्ट्या घेतल्या की लगेच लापशीचा रवा तयार होतो. एकीकडे कढईमध्ये मी पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी उकळलं आहे. लहान आचेवरच आपल्याला ही घडीची पोळी आपली छान अशी वाफवून घ्यायची आहे. 15 मिनिट लागतात, जास्त वेळ लागत नाही. 15 मिनिटानंतर बघायचं, आपला हा चमचा किंवा चाकू ठेवून बघायचं, क्लीन आला तर समजायचं की छान आपली ही घडीची पोळी वाफवून झाली आहे. घडीची पोळी आपण आता सर्व करूयात. खुसखुशीत घडीची पोळी आणि गव्हाच्या रव्याची खीर तयार आहे. तर ह्या नागपंचमीच्या सणाला तुम्ही नक्कीच बनवून पहा, तुम्हाला ही नक्की आवडेल.
नागपंचमीच्या सणाला दिंडे बनवण्याची प्रथा आहे नैवेद्यासाठी, तर मी ती सुद्धा रेसिपी चॅनलवर अपलोड केली आहे. नक्कीच तुम्ही चॅनलला भेट देऊन बघू शकता. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कशी वाटली घडीची पोळी आणि ही गव्हाच्या लापशीच्या रव्याची खीर, तर नक्कीच बनवून पहा. यामध्ये आपण दूधही टाकू शकतो. ह्या पद्धतीने बनवून पहा आणि नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.